पंढरपूर तालुक्यातील चळे येथील 33 kV उपकेंद्रामधील मोठा ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे शेतकऱ्यांना शेती पिकासाठी रात्री विद्युत पुरवठा दिला जात आहे. जोपर्यंत मोठा ट्रान्सफॉर्मर दुरुस्त होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना रात्रीच विद्युत पुरवठा केला जाणार असे येथील स्थानिक अधिकाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवरती मात्र ऐन थंडीच्या दिवसामध्ये आसमानी संकट उभा राहिले आहे. त्यामुळे आता चळे येथील शेतकऱ्यांना मात्र अहो आमदार साहेब, अहो खासदार साहेब, आम्हाला दिवसा वीज देता का, दिवसा वीज देता का अशी म्हणण्याची आता वेळ आली आहे. आणि चळे येथे वारंवार हिंस्र प्राणी तरस याचेही दर्शन शेतकऱ्यांना होत आहे. त्यामुळे आपला जीव मुठीत घेऊन शेतकरी शेती पिकाला पाणी देण्यासाठी जात आहेत. तरी लवकरात लवकर हा DP दुरुस्त होऊन शेतकऱ्यांना दिवसा विद्युत पुरवठा मिळावा अशी आर्तहाक आता शेतकऱ्यांकडून येथील वीज वितरण अधिकारी तसेच आमदार व खासदार साहेब यांना होत आहे.